लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये अपयश आलं. आणि मग हे अपयश का आलं, कुठं चुकले बाळासाहेब आंबेडकर किंवा त्यांचा वंचित बहुजन आघाडीची नेमकी चूक काय झाली आणि मग या चुकांच्या नंतर बाळासाहेब आंबेडकर यांनी भाजपसोबत जावे का, या प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बाळासाहेब आंबेडकरांनी भाजपसोबत का जावे हा प्रश्न आपल्यासमोर पडतो. खरं तर संविधान बचाव किंवा संविधान बचावाच्या माध्यमातून नेरेटिव्ह तयार करायला बाळासाहेब यशस्वी झाले, ही भूमी तयार केली, परंतु त्या भूमीमध्ये मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षांनी पीक घेतलं, बाळासाहेबांना ते पीक घेता आलं नाही असं म्हणता येईल. आणि मग बाळासाहेब आंबेडकरांनी अशा प्रसंगी नेमकं काय करावं, बाळासाहेब आंबेडकर नेमके चुकलेत कुठं, हे पाहत असताना बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका पाहणं अत्यंत गरजेचं आहे. बाळासाहेब आंबेडकरांची राजकारणातली भूमिका अतिशय ताठर आहे, हे जगजाहीर आहे, अतिशय स्वाभिमानी आहे, हे जगजाहीर आहे. आणि मग अशा प्रसंगी तडजोडीची भूमिका बाळासाहेब आंबेडकर राजकारणात घेत नाहीत असं सर्वांचंच म्हणणं आहे. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या काही भूमिका घेतल्या होत्या, नेमकी वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय आहे, तर बाळासाहेब तिसरा पर्याय उभा करण्याचा प्रयत्न वारंवार देशात आणि महाराष्ट्रामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय उभा करण्यासाठी इथला दलित, शोषित, वंचित बहुजन या समुदायाला, या वंचित घटकाला, जो की गावकुसाबाहेर आहे, जो 12 बलुतेदारामध्ये विभागलेला आहे, आणि मग अशा विभागलेल्या समुदायाचं नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर करतात आणि त्यांना सत्तेमध्ये आणण्यासाठी तिसरा पर्याय उभा करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर प्रयत्न करतात. परंतु या प्रयत्नांना यश येत नाही. आणि मग हे यश का येत नाही? ज्या वंचित समुदायासाठी बाळासाहेब आंबेडकर लढा लढत आहेत त्याच वंचित समुदायाने बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला या निवडणुकीमध्ये वंचित ठेवलेलं आपल्या लक्षात येत आहे. आणि मग का ठेवलं असेल त्यांना वंचित, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपच्या काही नेत्यांची विधानं हे खऱ्या अर्थानं काँग्रेसला यश मिळवून देण्यामध्ये, यशस्वी यश मिळवून देण्यामध्ये कुठेतरी वाटा ठरत असतात. कारण आपण पाहतोय की 400 पार म्हटल्यानंतर खरं तर सत्तेमध्ये येत असताना 400 पारचं गणित मांडण्याची भाजपला गरज नव्हती, परंतु भाजपनं ते गणित मांडलं. आणि गेल्या गेल्या अनेक दिवसापासून बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधान बदलाच्या निमित्ताने किंवा जे संविधान बदलल्या जाईल अशी भूमिका घेतली होती, आणि मग याच्यामध्ये विरोधकांनी 400 पार हे संविधान बदलण्यासाठीच म्हणत आहेत अशी भूमिका मांडली. आणि मग अशा भूमिका मांडत असताना बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने संविधान रक्षणाची भूमिका घेतली आणि मग हीच भूमिका घेऊन ते महाराष्ट्रभर गेले. परंतु याचा फायदा पुरेपूर काँग्रेसला झालेला आपल्या लक्षात येतो. कारण एकीकडे संविधान बदलाचं किंवा संविधानाचं समर्थन करताना, रक्षण करताना काँग्रेसने मात्र हाच मुद्दा पुढे उचलला आणि काँग्रेसने स्पष्ट सांगितले की या देशाचं संविधान बदलल्या जाईल. याचा फायदा काँग्रेसला झाला. आता ही झाली काँग्रेसची भूमिका आणि एकूण बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका. परंतु इतिहास जेव्हा आपण पाहतो तेव्हा इतिहासातल्या काही गोष्टी आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि इतिहासामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचे आजोबा अर्थात भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव देखील काँग्रेसने केला. आणि मग काँग्रेसला हा तिसरा पर्याय उभा राहू द्यायचा नाही का? किंवा दलितांची मतं, बहुजनांची मतं, वंचितची मतं काँग्रेसला आपल्याकडेच घेऊन कायम आपल्याच नेतृत्वाखाली किंवा कायम आपल्याच सरंजामी मानसिकतेखाली या लोकांनी काम करावं, यांचा पर्याय उभा राहू नये, अशीच काँग्रेसची मानसिकता एकंदरीत दिसून येते, असं देखील वंचितच्या कार्यकर्त्यांचं मत आपल्याला पाहता येतं. आणि मग वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका आहे, या भूमिकेचा जर विचार करायला गेलं तर बाळासाहेब आंबेडकरांच्या या भूमिकेमुळे कार्यकर्ते नाराज झालेले आपल्याला दिसून येतात. परंतु कार्यकर्ते नाराज झाले असले तरी बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वाभिमानी भूमिकेचं ते कायम समर्थन करताना आपल्याला दिसून येतात. खरं तर स्वाभिमान आणि राजकारण ह्या दोन गोष्टी जर आपण पाहायला गेलं तर त्या एकत्र बसतील असं नाही आणि त्या बसू शकत नाहीत. कारण स्वाभिमान बघत असताना, राजकारण बघत असताना राजकारण हे राजकारणासारखं केलं पाहिजे, हे मात्र बाळासाहेबांना जमत नाही, कारण त्यांचा स्वाभिमान या सर्व गोष्टीला आड येतो. खरं तर बाळासाहेब आंबेडकर एका मुलाखतीमध्ये म्हणतात, मला जर मिळवायचं असतं, त्यांची ही भूमिका अत्यंत आणि मनाला स्पर्श करून जाणारी आहे, हृदयाला स्पर्श करून जाणारी आहे. बाळासाहेब म्हणतात, मी मंत्रीपद किंवा राजकारणामध्ये मला यशस्वी व्हायचं झालं, मला स्वतःला काही पदं पाहिजे असतील तर मी ती पदं मला एका क्षणात मिळतात. आणि ते उलट पत्रकारांना प्रश्न करतात, मी जर यांच्यासोबत सेटलमेंट केली किंवा मी जर यांच्यासोबत यांना जर मी शरण गेलो किंवा यांच्याकडे जर मी तडजोडीनं गेलो तर मला आजही हे मंत्रिपद देऊ शकत नाहीत का, किंवा मला निवडून आणू शकत नाहीत का? तर स्वाभाविक आहे की जर त्यांनी मिळवायचंच ठरवलं तर ते मिळवू शकतात, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने इथला दलित, आदिवासी, कष्टकरी समाज असेल, वंचित घटक असेल, छोटे छोटे घटक असतील, छोटे छोटे जात समुदाय असतील, त्यांना ते खऱ्या अर्थानं सभागृहामध्ये बसवायचे आहेत. आणि मग ह्याच भूमिकेमुळं कदाचित बाळासाहेब आंबेडकरांना राजकारणामध्ये यश मिळत नाही, परंतु ज्यांच्यासाठी ते काम करतात त्यांना मात्र या बाबतीमध्ये त्यांचं अज्ञान म्हणावं लागेल किंवा त्यांनी जाणीवपूर्वक बाळासाहेब आंबेडकरांना मतं दिली नाहीत असंही म्हणावं लागेल. अशा अनेक भूमिका किंवा असे अनेक पदर या सर्व राजकीय घडामोडीला आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या अपयशाला सांगता येतात. परंतु या सर्व बघत असताना राजकारणामध्ये कायम कोणी शत्रू नसतो आणि कायम कोणी मित्र नसतो. मग बाळासाहेब आंबेडकरांनी तिकडे जायचं का, भाजपसोबत जायचं का? कायम कोणी शत्रू नसतो आणि कायम कोणी मित्र नसतो असा विचार करायला गेलं तर बाळासाहेब आंबेडकरांनी निश्चितच भाजपसोबत गेलं पाहिजे, असं एकूण या चॅनलवर माझं विश्लेषण आहे. हे आपल्याला मान्य करा असं मी म्हणत नाही, परंतु जेव्हा राजकारण म्हणून आपण राजकारणाकडे पाहतो तेव्हा उत्तम उदाहरण म्हणून आपल्याला कांशीराम साहेबांचा आणि मायावतींचं देता येईल. उत्तर प्रदेशमध्ये जो हमें मुख्यमंत्री बनाएगा हम उनके साथ, जिसकी संख्या भारी उतनी उतनी भागीदारी, त्यांची संख्या जेवढी आहे त्यांची भागीदारी, असं राजकारण पुढे घेऊन जाणारे कांशीराम साहेब यांनी सलग 3 ते 4 वेळा मायावतींना मुख्यमंत्रीपदी बसवलेलं आहे. म्हणजे एकूणच काय तर राजकारणात कोणी कायम शत्रू नसतो आणि कायम मित्र नसतो. ही राजकारण हे राजकारणासारखं करायचं असते. ही भूमिका कांशीराम साहेबांनी घेतली आणि एका दलित महिलेला, खरं तर दलित महिला म्हणणं देखील त्यांच्यावर आपल्याला कुठेतरी एक आरोप केल्यासारखं होईल, एका कर्तृत्ववान महिलेला, परंतु ज्यांचं राजकारण हे खऱ्या अर्थानं उभं नव्हतं असं राजकारण कांशीराम साहेबांनी मायावतींच्या माध्यमातून उभं केलं आणि त्यांना एका मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्री केलं. म्हणजे ही जर भूमिका आपण पाहिली, या भूमिकेतून आपण जर पाहिलं तर बाळासाहेब आंबेडकरांनी आज जर या भूमिकेचा विचार करायला गेलं किंवा कांशीराम साहेबांच्या राजकारणावर पाऊल टाकायचा विचार करायला गेलं तर बाळासाहेब आजही सत्तेमध्ये बसू शकतात. नव्हे नव्हे तर आपल्या कार्यकर्त्याला ते सशक्त करू शकतात, कार्यकर्त्याला चार कामं देऊन ते उभं करू शकतात. कारण वारंवार कार्यकर्त्यांची कुचंबना आणि कार्यकर्त्यांची कायम टिंगलटवाळी एकूण या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये होताना आपल्याला दिसून येते आणि हे सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. कार्यकर्ता हा देखील स्वाभिमानी आहे आणि मग या अतिस्वाभिमानी राजकारणामध्ये तो खऱ्या अर्थानं तिथला चाललाय. आणि म्हणून कांशीराम साहेबांचा जर विचार करायला गेलं, त्यांच्या भूमिकेचा विचार करायला गेलं तर भाजपसोबत जाण्याची भूमिका बाळासाहेबांनी घेतली तर मला वाटतं वावगं ठरणार नाही. आणि मग हे सर्व बघत असताना मग खरंच संविधान बदलल्या जाईल का? तर देशाचं संविधान बदलल्या जात नसतं. हे नेरेटिव्ह जरी आपण तयार केलेलं असलं तरी संविधान बदलता येत नाही हे सर्वांनाच माहीत आहे. पण माहीत आहे कसं माहीत आहे? कारण आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये एक आंतरराष्ट्रीय कायदा असतो आणि या आंतरराष्ट्रीय कायद्याच्या माध्यमातून कुठला देश किंवा त्या देशातली लोक, त्या देशातली व्यक्ती किंवा समुदाय, व्यक्ती समुदाय गुलाम करता येत नाही, हा असा आंतरराष्ट्रीय कायदा सांगतो. आणि मग हा जर विषय थोडा बाजूला ठेवला संविधान बदलाचा आणि एकूणच भाजपच्या भूमिकेशी थोडं मिळतं जुळतं घेतलं, राजकारण म्हणून जर घेतलं तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये नक्कीच वंचित बहुजन आघाडीला यश येईल. आणि मग ह्या भूमिकेचा आपण जेव्हा विचार करतो, महाराष्ट्रामध्ये काही वंचितचे नेतृत्व असे आहेत की त्यांनी त्यांच्या समुदायाला न्याय मिळवून दिलेला आपल्या लक्षात येतं. खरं तर बाळासाहेब कुठल्याही एका समुदायाचं नेतृत्व करत नाहीत, म्हणून त्यांना आपण बंदिस्त करणं देखील त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं होईल. परंतु काही नेतृत्व महाराष्ट्रातील जर आपण विचार करायला गेलं तर त्यांनी तडजोड केली आणि या तडजोडीच्या राजकारणातून त्यांनी त्यांच्या समुदायाचा फायदा करून दिला. त्याच्यामध्ये नंबर 1ला जर आपण पाहायला गेलं तर वसंतराव नाईक, बंजारा समुदायातून आलेले वसंतराव नाईक यांनी देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्या समुदायाला सर्वाधिक फायदा हा राजकारणाचा करून दिलेला आपल्या लक्षात येतो. गोपीनाथरावजी मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील, या सर्व नेतृत्वाने आपल्या नेत्यांनी, या सर्व नेत्यांनी आपल्या समुदायाचा फायदा करून देण्याचं काम राजकारणात केलेलं आपल्या लक्षात येतं. आणि मग ह्याच भूमिकेवरती राजकारण हे राजकारण म्हणून करायला गेलं आणि कायम कोणी शत्रू आणि मित्र नसतो राजकारणामध्ये, ही जर भूमिका राजकारणाची जर घेतली, या भूमिकेतून जर बाळासाहेब आंबेडकर भाजपसोबत गेले तर नक्कीच बाळासाहेब आंबेडकरांना जे राजकारण करायचं आहे ते राजकारण यशस्वी होऊ शकते. कदाचित हे विधान आपल्या सर्वांना पटण्यासारखं नसेलही, परंतु जेव्हा काँग्रेसचा विचार करायला आपण जातो तेव्हा काँग्रेस कायम आपल्या घरगड्याची मतं असल्यासारखी ही वारंवार वंचित बहुजन आघाडीसोबत आणि बाळासाहेबांसोबत ज्या पद्धतीने काँग्रेस व्यवहार करते, ज्या पद्धतीने इथे इंडिया आघाडीने व्यवहार केलेला आपल्याला दिसून येतो, हा जर न्याय आपण न्यायाची भूमिका घेतली किंवा त्यांच्या वागणुकीचा परिणाम म्हणून जर आपण पाहिलं तर या देशातली जी मतं आहेत, दलित मतं आहेत, वंचित मतं आहेत, ही वंचित आणि दलित मतं ही कायम आमचीच मतं आहेत अशा आविर्भावात जेव्हा काँग्रेस आणि मित्रपक्ष वावरतात तेव्हा यांना कुठेतरी धडा शिकवण्यासाठी एकदा भाजपसोबत जर बाळासाहेब आंबेडकर गेले तर महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणाला कलाटणी मिळू शकते. कदाचित याच्यामध्ये काही भूमिका ह्या पटण्यासारख्या नसतीलही, परंतु राजकारणी राजकारणासारखं आपण करायला गेलं तर ते आपल्याला निश्चित करता येतं. नाहीतरी भाजप वारंवार बी टीम म्हणून वंचित बहुजन आघाडीचा काँग्रेस वारंवार वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे असा उल्लेख करते. तेवढंच नाही तर ही मतं आपल्या हक्काची आहेत, आपल्या सालगड्याची आहेत असं बिहेवियर, सरंजामी बिहेवियर हे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस करताना आपल्याला दिसून येते. आणि जर मग हे सरंजामी बिहेवियर यांचं बदलवायचं असेल, यांना धडा शिकवायचा असेल तर कदाचित बाळासाहेब आंबेडकरांनी हा भाजपसोबतचा निर्णय घेणं हे येत्या विधानसभेला महत्त्वाचं असणार आहे. जर विधानसभेमध्ये त्यांनी भाजपसोबत युती केली आणि मित्रपक्षासोबत, भाजप मित्रपक्षासोबत गेले आणि सन्मानपूर्वक आपली काही सन्मानपूर्वक जर युती केली तर नक्कीच बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेचा या ठिकाणी कार्यकर्ते आत्ता मात्र सन्मानच करतील असं एकंदरीत वाटायला लागले. कारण ज्या पद्धतीने काँग्रेसने अपमानित केलं, ज्या पद्धतीने काँग्रेस आणि मित्रपक्षांनी त्यांना वारंवार अपमानित केलं, त्याचा बदला म्हणून जर वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाने हा निर्णय घेतला तर इथल्या वंचितच्या कार्यकर्त्यांना आणि वंचितच्या नेतृत्व, वंचितच्या सर्वसामान्य जनतेला आणि वंचित समुदायाला याचा आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये आपण इतिहासात थोडंसं डोकावलं तर बाबासाहेबांचा वारंवार पराभव करण्याचं काम, त्यांना वारंवार त्रास देण्याचं काम हे काँग्रेसनं केलंय. हे जगजाहीर आहे, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, हे काँग्रेसचे कार्यकर्ते देखील नाकारू शकत नाही आणि तोच कित्ता वारंवार इथं घडवला जातोय. या महाराष्ट्रामध्ये सर्व नेतृत्व निवडून येतात, सर्व समुदायाचे महत्वाचे नेतृत्व निवडून येतात, परंतु वंचित बहुजन आघाडीचा तिसरा पर्याय उभा करण्यासाठी धडपडणारे आणि इथल्या वंचितांना सत्तेमध्ये घेऊन जाण्याचं काम जे वारंवार धडपड करणारे एकमेव बाळासाहेब आंबेडकर यांचा पराभव हा इथल्या वंचित समुदायाच्या जिव्हारी लागलेला आपल्या लक्षात येतोय. आणि मग हा जिव्हारी लागलेला पराभवाचा वचपा काढायचा असेल तर बाळासाहेब आंबेडकरांनी थेट भाजपसोबत जाणं हे खरं तर आजच्या घडीला कार्यकर्त्यांना देखील पटण्यासारखं आहे. कारण आजपर्यंत आपण पाहिलं दलित मते असतील, ही दलित मते काँग्रेसला आपली घरची मते वाटतात आणि त्यासोबतच आपण पाहायला गेलं ज्या मल्लिकार्जुन खरगेंचा उदो उदो केला त्या मल्लिकार्जुन खरगेंच्या निवडणुकीच्या नंतर काय झालं, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि नेतृत्व कोणाकडे गेलं, ज्या गांधी घराण्याकडे नेतृत्व गेलं, जी घराणेशाही वारंवार काँग्रेस जिवंत ठेवते, त्याच घराण्यामधली मग सोनिया गांधीजी असतील किंवा इकडं राहुल गांधीजी असतील, यांना नेतृत्व म्हणून पुढे आणलं जातं आणि मल्लिकार्जुन खरगेंची भूमिका मतदानाच्या नंतर मात्र संपलेली असते, ते पडद्याआड जातात आणि पुन्हा गांधी घराण्यातले चेहरे पुढे येतात. ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि मग हे वारंवार या गांधी घराण्यांनी घराणेशाही टिकवण्याचं काम केलेलं आहे. संविधान बदलण्याचा बागुलबुवा उभा करून, भीती निर्माण करून आंबेडकरवादी मतं आपल्याकडे वळवण्याचं काम हे वारंवार काँग्रेस करते आणि याच्यातच खऱ्या अर्थानं वंचितचं राजकारण उभं राहता राहता सर्व कोलमडते आणि ते नव्यानं उभं राहत नाही. कारण आतापर्यंत बाळासाहेबांनी केवळ तिसरा पर्याय उभा राहावा, एक स्वाभिमानी राजकारण उभं राहावं, सर्वसामान्य लोकांना सत्तेत जाता यावं हीच भूमिका घेतलेली आहे. कारण त्यांनी आता जिल्हा परिषद असू द्यात किंवा इतर निवडणुका असू द्यात, दुसऱ्यांदा तिकीट देण्यासाठी मात्र प्रत्येकाला टाळलेलं आहे. म्हणजे एकूणच काय तर त्या प्रत्येकाला संधी मिळावी, प्रत्येकाला लोकशाही संधी मिळावी, त्यांना राज्यकर्ता बनता यावं, त्यांना सत्तेमध्ये येता यावं, ही भूमिका प्रामाणिकपणे बाळासाहेब आंबेडकर ठेवताना दिसून येतात. परंतु ही भूमिका राजकारणात चालते का हा कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. आणि मग अशी भूमिका जर चालत असेल तर त्यांचा पराभव का होतो? ज्यांच्यासाठी ते लढतात, झगडतात, तीच लोक त्यांना मतदान करत नसतील किंवा तीच लोक जर काँग्रेस पळवत असेल एका संविधान बदलाच्या बागुलबुवाच्या माध्यमातून, तर ती फार मोठी शोकांतिका आहे. हा पराभव, बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलेला आपल्याला दिसून येतो. सोशल मीडियावरती देखील आपण लोकांच्या मीम्स किंवा लोकांची जर मतं पाहिली तर लोकांना स्पष्ट असं वाटतं की भाजपसोबत जायला काहीच हरकत नाही, जिथे सन्मान आमचा असेल तिथं आपण गेलं पाहिजे, असं वारंवार कार्यकर्त्याला वाटतं. संविधान बदलणे किंवा धर्मनिरपेक्षता किंवा ह्या सर्व घटना जर आपण पाहिल्या तर इथल्या मुस्लिम मतदारांनी देखील बाळासाहेबांना मत दिलेलं नाही. ते एका मुलाखतीमध्ये म्हणतात की मला मुस्लिमांनी मत दिली असते तर मी निवडून आलो असतो, परंतु ज्यांच्यासाठी बाळासाहेब पुढे येऊन वारंवार ज्यांचं संरक्षण करतात, ज्यांचं नेतृत्व करतात, यांच्याबद्दल ते तळमळ व्यक्त करतात, अशाच वंचित समुदायाला बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण समजलंच नाही असं म्हणता येते. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसचा वचपा काढायचा असेल, पराभवाचा वचपा काढायचा असेल तर बाळासाहेब आंबेडकरांसारख्या स्वाभिमानी नेतृत्वाने एकदा राजकारण राजकारणासारखं करणं हे अत्यंत गरजेचं वाटायला लागतं. एकूणच काय तर त्यांनी भाजपसोबत जाऊन एकदा हा प्रयोग करूनच पाहावा असं सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील वाटतं. पण ही मतं आपल्याला पटतीलच असं नाही, आपल्याला जी मतं पटली ते आपण घ्यावेत एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.